काश्मीरमध्ये भारतीय लष्कराला मोठं यश मिळालंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड आणि त्याच्या दोन साथीदारांना भारतीय लष्कराच्या पॅरा कमांडो युनिटने यमसदनी धाडलंय. सोमवारी श्रीनगरच्या बाहेरील जंगल परिसरात ही कारवाई करण्यात आली. Operation Mahadev या कोड नेमने राबवण्यात आलेली ही मोहीम तीन दहशतवाद्यांच्या खात्म्यासह फत्ते झाली आहे. मृत झालेल्यांमध्ये सुलेमान उर्फ आसिफ हा प्रमुख दहशतवादी आहे, ज्याच्यावर 22 एप्रिल रोजी पहलगाममधील भीषण दहशतवादी हल्ल्याचा कट रचल्याचा आरोप होता. तांत्रिक माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या या कारवाईमध्ये सुरक्षा दलांना एका सॅटेलाइट फोनचा सिग्नल मिळालेला. हा फोन पहलगाम हल्ल्यात वापरण्यात आलेला. याच माहितीच्या आधारे ही धडक मोहीम राबवण्यात आली. या चकमकीत जिब्रान आणि हमजा अफगाणी हे दोन इतर दहशतवादीही ठार झालेत. जिब्रानवर मागील वर्षी सोनमर्ग टनेलवर झालेल्या हल्ल्यात सहभागी असल्याचा आरोप होता. 22 एप्रिलला पहलगामच्या बैसरन मिडोज भागात झालेल्या हल्ल्यात तब्बल 26 जणांचा बळी गेला होता. त्यात बहुतांश पर्यटक होते. या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने 7 मे रोजी सुरू केलेल्या ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तान स्थित दहशतवादी नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी निर्णायक हल्ले केले. अशातच आता ऑपरेशन महादेवद्वारे दहशतवादाच्या पाळामुळांवर आणखी एक घाव घालण्यात आलाय.